विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, आज असा योग आला कपिला षष्टीचा योग. फार दिवसानंतर बाल चेहरे पाहिल्यानंतर आज युव चेहरे पाहायला मिळाले. त्यानंतर मी प्रत्यक्षात चेहरा लक्षात आहे परंतु नाव सुद्धा लक्षात नाही, परंतु आठवणी आहे. बघा, ज्यावेळेस तुम्ही बाल होते, लहान होते, त्यावेळेस तुमचं मन अगदी कोरं होतं, कोऱ्या पाटीसारखं. आता या विज्ञान युगामध्ये फार बदल झाला आहे. त्यावेळेस माध्यमिक साधनं नव्हती, त्यावेळेस मोबाईल नव्हते, टी व्ही नव्हती, फक्त आपला अभ्यास, शाळा आणि कोरं मन होतं. कुठलीही ईर्ष्या, इच्छा कुठल्याच नव्हत्या. त्या कालामध्ये माझ्याकडे जे विद्यार्थी विद्यार्थिनी आले, मी सगळे एक ते चार वर्गापर्यंत सगळे माझे विद्यार्थी समजले. विद्यार्थिनीलाही आणि विद्यार्थ्यांनाही जर त्यांचं काही चुकलं तर मी त्यांना कठोर शब्दात बोलायची आणि शिक्षा पण करायची. त्यावेळेस तुम्हाला माझ्याविषयी घृणा निर्माण झाली असेल, बालमन असतं, पण त्यावेळेस हे कशासाठी चालले ते आपल्याला जाणीव नसते. बालमनामध्ये घृणा निर्माण झाल्यानंतर त्यावेळेस माझी एकच अपेक्षा होती की माझ्या विद्यार्थ्यांनी आणि माझ्या विद्यार्थिनींनी त्यांचं पुढे त्यांची वाट चुकू नये, त्या चांगल्या मार्गाने चालावे, चांगल्या उद्योगतेने ते जगावे, त्यांनी चांगला विचार करावा, यासाठी मी माझी तळमळ होती. त्यामुळे एवढीच माझी अपेक्षा जशी आईची असते, मी त्या ठिकाणी आईची भूमिका घेतली होती की माझ्या मुलांनी चांगलं वागावं, त्यांच्या जीवनात त्यांनी उच्च स्तरावर जावं, चांगल्या विचाराने जगावं, हीच माझी अपेक्षा होती. ते त्यावेळेचं बाळकडू पाडलेलं किंवा मी दिलेलं तुम्हाला उपदेश केलेला तुम्ही जपा, तुमच्या आयुष्यात तुम्ही सुखी जीवन जगा. त्या सुखी जीवनामध्ये आपली जी सहचारिणी असते, तुमचा परिवार, तुमची पत्नी, मुलींचे सासू सासरे, आपला नवरा यांच्याशी एकोप्याने वागा, जेणेकरून त्यांची सवा सेवा आपल्याला चांगल्या प्रकारे करता येईल, आपल्या मनाला समाधान होईल, असं सगळ्यांनी जगा. आणि मुलांनी सुद्धा एकच माझं कळकळीचं सांगणं आहे की तुम्ही व्यसनापासून लांब राहा.
व्यसन हे माणसाला परत परत त्याच रस्त्याला पाठवतं आणि शेवटी आपला नाश होतो. शारीरिक नाश होतो, बौद्धिक नाश होतो, आर्थिक नाश होतो आणि कुटुंबाचं सुद्धा स्वास्थ्य बिघडतं. तर तुम्ही आता तरुण आहेत, युवा आहेत, तर आपल्या मनाला चांगल्या गोष्टीची सवय लावा आणि चांगलं वागण्याचं, जेणेकरून समाजाला, आपल्या कुटुंबाला, आपल्या घराला, आपल्या गावाला, आपल्या घरी जे सासू सासरे आहेत, जे आई वडील आहेत, त्यांना अपमान करू नका, त्यांच्याशी तुम्ही प्रेमाने वागा. बघा, वयानुसार माणसाचा स्वभाव चिडको बदल झाला की म्हाताऱ्या माणसांना ती आवडत नाही आणि ते तुम्हाला बोलतात, परंतु तुमच्या हितासाठी ते असतं, हे जाणीव तुम्ही तुमच्या मनामध्ये ठेवा आणि त्यांच्याशी तुम्ही प्रेमाने वागा. ही जी आपण जी कॅसेट भरून ठेवतो आपल्या वाग्यामुळे वागल्यामुळे ही आपली मुलं लक्ष ठेवतात. आणि हे बघा, मुलींना दोन्ही कुळांचा उद्धार करायचा आहे, एक सासरचा आणि एक माहेरचा. सगळ्यात मोठा उद्धार माहेरचा करावा लागतो. आपण जर सासरी चांगली वागलो, चांगलं बोललो, समाजाशी, कुटुंबाशी किंवा इतर प्रेमाच्या माणसाशी जर आपण चांगलं वागलो तर आपल्या माहेरचं नाव निघतं, पहिल्या आईचं निघतं. आई संस्कार करते, हिच्या आईने किती चांगले संस्कार केलेले आहेत, हिच्या बाबाने किती, हिच्या वडिलांनी किती चांगलं वळण लावलेलं आहे, असं असं नाव निघतं. म्हणून आपण मुलींनी लक्षात ठेवायचं, आपल्याला त्रास जरी झाला, काही बोलले तरी आपण सहन करायचं. स्त्रीने नम्रता घ्यायची, प्रत्युत्तर न करता आपल्याला राग आला तर आपण बाजूला निघून जायचं. प्रत्युत्तर केल्यानंतर आपल्याला त्याची आपल्यालाही टेन्शन येतं आणि दुसऱ्यातही म्हणजे दुसऱ्यालाही टेन्शन आणि आपलं स्वास्थ्य बिघडतं. म्हणून तुम्ही आता सुज्ञ आहेत, मुलांनी सुद्धा तसंच करायचं. आणि उद्या आपल्या संसारामध्ये कुठलाही अनाठाई खर्च करायचा नाही. बघा, माणसावर अशा अनेक वेळा अनेक प्रसंग येतात, त्यावेळेस आपण जर आपण उदामादा केला, दोन पैसे शिल्लक ठेवले तर आपल्या ऐन संकटाच्या वेळेस आपल्याला ते कामात येतं. म्हणून वस्तूमध्ये गोडी नसते, परंतु आपण जर त्याच्यासाठी श्रम केलं तर त्या श्रमाचं आपल्याला महत्त्व कळतं. म्हणून प्रत्येकाने ही खूणगाठ आपल्या मनाशी मानायची आणि जगताना माणसाने सिंहावलोकन करायचं. आपण कोणत्या परिस्थितीत होतो, कोणत्या परिस्थितीत आलो आणि पुढे काय करायचं आहे. आधी कधीच होत नाही, ते पराशर पराशर होईल, पण पराजित कधीच होणार. तर सत्याला आपण सोडायचं नाही, चांगल्या मार्गाने जागायचं. तुम्हाला फार ते गोष्ट विचारपूर्वक करायची. सत्य माणसाला त्रास होतो, चांगल्या माणसाला त्रास होतो, परंतु शेवटी त्याचा अंतिम विजय असतो. अंतिम आणि आत्मिक समाधान फार मोठं असतं. तो ताट मानेने चांगल्या विचाराने समाजात चालतो. आपण बघा, सोनं आपण ज्यावेळेस सोनाराकडून घेतो त्यावेळेस तापून देतात, परंतु त्याला चकाकी येते तापवल्यानंतर. तसं आपल्याला कितीही त्रास झाला, काही झाला, त्याच्या नाराज व्हायचं नाही. आपली परीक्षा असते ती परीक्षा घेतल्यानंतर आपण तिथं उत्तीर्ण होण्याचं आणि चांगल्या जागेवर जाण्याचा प्रत्येकाने विचार करा. आपल्या मुलाबाळांना पुढचं शिक्षण द्या, त्यांच्यावर संस्कार घडवा आणि त्यांना आध्यात्मिक ज्ञान द्या. आजच्या पिढीला आध्यात्मिक ज्ञानाचं फार फार गरज आहे. आपण घरामध्ये जर तुम्ही त्याच्यासमोर रामकृष्ण हरी म्हटलं तरी त्या लहान मुलं ते कॅच करतात. आता घरात उदाहरण सांगते मी, माझी नात आता सहा वर्षाची झाली. सहज काल बोलता बोलता रामकृष्ण जेवताना कोणता मंत्र म्हणायचा, पंक्तीमध्ये रामकृष्ण हरी मुकुंदा मुरारी हे नाथ नारायण वासुदेवारी. तिने हे ऐकलं आणि संध्याकाळी ती एका पायरीवर निवांत बसली आणि म्हणायला लागली. म्हणजे आपलं इतकं लहान मुलं निरीक्षण करतात. म्हणून जेणेकरून सकाळी जर आपण प्रत्येकाकडे मोबाईल आहे, तुम्हाला बोलण्यात म्हणजे त्यांना सकाळी हरिपाठ लावायचा, संध्याकाळी लावायचा, देवाजवळ आरती लावायची मुलींनी आणि मुलांनी. आपल्या लहान मुलांना ते पाहिल्यानंतर त्याच्या मनावर तो परिणाम होतो आणि ते सुद्धा तुम्हाला पुढचं आयुष्य तुमचं सुखी जगायचं असेल तर मुलांवर आज हे संस्कार करा. तुम्हीही तुमच्या आईवडिलांची सेवा करा, ते तुमचे निरीक्षण करतील, त्याप्रमाणे तुमचंही पुढचं आयुष्य बरं. जसं बालपणा तुपामध्ये आपल्या दुधामध्ये तूप लपलेलं असतं, तर प्रत्येकाच्या बालपणामध्ये तरुणपणामध्ये हे म्हातारपण लपलेलं असतं. ही अवस्था प्रत्येकाला येणार आहे. शेवटी आयुष्य जेवढं असेल तेवढं मनुष्य भोगतो, परंतु ते कसं जगायचं आणि काय करायचं याचा विचार आपण प्रत्येकाने आपल्या मनाशी करायचा. हा मनुष्य देह चौऱ्याऐंशी लक्ष योनी नंतर आपल्याला मिळतो. ज्याप्रमाणे आंधळ्याच्या टाळीमध्ये कावळा सापडतो त्याप्रमाणे आपल्या पाप आणि पुण्य केल्यानंतर हा मनुष्य देह आपल्याला मिळतो. त्याची आपण जाणीव करायची. भगवंताने आपल्याला कशासाठी पाठवलेलं आहे, भगवंताने आपण कसं वागायचं आणि त्याला न विसर प्रपंचात राहून सुद्धा आपलं तोंड रिकामं असतं. आणि आपल्याबरोबर किती श्रीमंती कमवा, किती पैसा अडका, कितीही जमवा, काही करा, शेवटी आपल्याबरोबर काहीच होऊ शकत नाही. आपल्याबरोबर फक्त जे नामचिंतन केलं, भगवंताचं चिंतन केलं, आपल्या कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जर आपण भगवंताचं चिंतन केलं तेच फक्त आपल्याबरोबर येणार आहे. शरीर हे काळाचे, धन हे कुबेराचे, मनुष्याचे काय असे. शरीर सुद्धा आपलं नाही. हा हे उष्ण घर आलेलं आहे, या उष्णा घर या भाड्याचं घर आलेलं आहे. त्याच्या मनात आलं तेव्हा हे भाड्याचं घर तो कमी करू शकतो. भगवंताने दोन बटणं त्याच्याजवळ ठेवलेले, एक जन्म घेणं आणि मृत्यू येणं. हे आपल्या अधीन नाही. फक्त आपल्याला आपल्या जन्मामध्ये आपल्याला कसं चांगलं वागता येईल, आपल्याला कसं पुण्याचे कामं करता येतील आणि आपल्याबरोबर ज्या वेळेस मनुष्याचा शेवट होतो त्याबरोबर पाप आणि पुण्य केलेले केलेलं कर्म हे अनेक जन्मापूर्वी केले कर्म झाले तेची भोग आले, उपजले मेले ऐसे किती. जर आपण जसं कर्म करू तसं आपल्याला पुढचा जन्म आपला मार्ग सोपा होईल. म्हणून तुम्हाला कळकळीची एवढी विनंती आहे माझी, माझे विद्यार्थी एवढंच लक्षात ठेवा. मी बालपणापासून तुम्हाला गोष्टी सांगायची म-, म्हणजे परिपाठाच्या वेळेस की मुलांनी मुलींनी कसं वागायचं, तर एकच लक्षात ठेवा, आता तुम्ही प्रपंचही नीटनेटका करा आणि सगळ्यांशी प्रेमाने वागा, जेणेकरून आपल्या मुलांना, आपल्या कुटुंबाला, आपल्या गावाला, सगळ्यांना स-, नाताड गोतांना आनंद वाटेल असं जीवन जगा. व्यसनापासून लांब राहा आणि परमेश्वराचं चिंतन करा. ते संस्कार आपल्या मुलांवर घडतील आणि आपल्याबरोबर ती शिदोरी, बँकेची शिदोरी, ती आपल्याबरोबर अनेक जन्मापर्यंत कामास येते. हेच मी तुम्हाला उपदेश करते, दोन शब्द प्रेमाच्या सांगते आणि भगवंताला श्रीराम जयराम घेऊन दोन शब्द संपवते.
खरं बघायला गेलं तर हेच बाळकडू प्रत्येक स्त्रीने किंवा मुलीने जर अंगीसात केलं तर मला नाही वाटत कुठल्याही घरात द्वेष निर्माण होतील, भांडणं होतील. पण ते ती वेळ चुकून गेलेली आहे. मी आशा करतो माझ्या बहिणी खूप चांगला संसार करत आहेत, सगळे चांगलेच आहेत. हा, त्याच्यामुळे काय अडचण नाही. बाईंनी मध्ये एक शब्द वापरला, जेव्हा मी शिक्षा करायचे तर तुम्ही
आईचं
नाही ते शब्द वापरला काहीतरी तुम्ही घृणा, तर ती घृणा बिलकुल नव्हती, तो धाक होता, ती जरब होती आमच्यावरची. आत्ताच्या शिक्षकांमध्ये ते नाही आहे. आता आम्ही बरेचसे पोरं बोलतो की लहान पोरं शिक्षकांसमोर जे संभाषण करतात ते आमच्यात नाही होऊ शकत. आम्ही आजही तुम्हाला बोलायला घाबरतोच. त्या तो काय विषय, त्याच्यामुळे तो शब्द आम्ही सगळ्यांच्या वतीने तुम्हाला सांगतो की मागे मागे घ्या तो शब्द. ती घृणा बिलकुल नव्हती, तो आमचा धाक होता. दुसरा विषय झाला संस्कृतीविषयी झाला.
आपल्यासाठीच होतं ते.
संस्कृती जेव्हा बाईन ते शिकवायला यायचे काष्टी साडी राहायची त्या काळात, म्हणजे आता तो काळ खूप जुना, मला अडचण नाही. आपली शेवटची पिढी आहे की आपल्या सगळ्यांच्या आईंकडे अँड्रॉइड मोबाईल नसतील बहुतेक. आता इथून पुढच्या सगळ्या या इंस्टाग्रामवर नाचणाऱ्या राहणार आहेत. त्याच्यामुळे ती पिढी होती, ती काष्टी साडी होती, ती आजही मला माझ्या आजीची आठवण करून द्यायची. म्हणजे तुम्ही जर म्हणता ना घृणा, तो दाग आणि त्या आजीचं प्रेम या दोघांमधलं आमचं आयुष्य गेलेलं आहे चौथीपर्यंत. त्याच्यामुळे तुम्ही तो शंका मनात घेऊ नका. तुमचं प्रेम आणि जर समजा बाय चान्स तुम्ही जर अजून अजून शिक्षा केली असेल तर कदाचित आम्ही चांगल्या ठिकाणी राहिलो असतो. हे शंभर टक्के आहे. शिक्षा त्या घडणे गरजेचे आहे. ते कोणतरी बोललं ना किंवा घरचे सांगायचे फक्त कातडी लोंबा हाडं मोडू देऊ नका, त्या काळातली पोरं आहेत. पण ठीक आहे, खूप पोरं जमले, त्याच्यामुळे तुम्ही खूप म्हणजे एवढं बोलले, ह्या वयात एवढं उभं राहून बोलले, तुमचे खरंच मन मनापासून आभार आणि धन्यवाद की तुम्ही.
एकोणीसशे सत्याहत्तर साली आम्ही आलो आणि आम्हाला इथे कर्म करण्याची संधी मिळाली. आणि हा जो कार्यक्रम करून आणला या दर प्रथम तुमचे धन्यवाद तुम्हाला, पहिली गोष्ट पहिले धन्यवाद.
माझं ते राहिलं बरं का बोलता, भेट झाली बुवा.
आणि याचा परिणाम असा झाला, सत्याहत्तर साल आणि आजचं पंचवीस, एवढ्या वर्षामध्ये आपले हे सगळे चेहरे.